आसना नदीचे पाणी गोदावरी नदी घेत नसल्याने आसना नदी परिसरात अनेक शेतातील उभ्या पिकात पाणीच पाणी झाले असून आपण या ठिकाणी बघू शकता की ऊस, सोयाबीन यासह अनेक पिकात पाणीच पाणी झाल्याने आपण या ठिकाणी पाहू शकता की ऊसात पाणीच पाणी, त्याचबरोबर सोयाबीनमध्ये पाणीच पाणी झाल्यामुळे हातातोंडाशी आलेले सोयाबीन निसर्गाने हिरावून नेल्याने शेतकरी हतबल झाला आहे.
पूर तालुक्यातील देगाव, नांदला दिग्रस, यमसेटवाडी या भागामध्ये आलो आहोत. या ठिकाणी आसना नदीचा बॅकवॉटरमुळे मोठ्या प्रमाणात पिकं पाण्याखाली गेले आहेत. काही काही ठिकाणी परसभर, दोन परस पिकं पाण्याखाली गेलेले आहेत. आता यापुढे जर पाऊस पडला तर या परिसरातलं पाणी या ठिकाणी जास्त जमा होणार आहे आणि ही परिस्थिती जी आहे ती भयान रूप घेणार आहे. शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होईल असा अंदाज या ठिकाणी वर्तविला जात आहे. हे पहा, ऊस आहे, या इकडे सोयाबीन आहे, या भागामध्ये सोयाबीन आहे आणि हा भाग आहे, हा नाल्याचं जे पाणी आहे हा आसना नदीला जाते आणि या नाल्याला ते बॅकवॉटर जास्त प्रमाणात आलेलं आहे. जे सखल भाग आहे त्या ठिकाणची शेती मोठ्या प्रमाणात पाण्याखाली गेलेली आहे. खूप मोठं नुकसान आहे.
म्हणजे हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्याचा निसर्गाने हिरावून नेला आहे, याबद्दल काय म्हणणं आहे?
आता सोयाबीन सोयाबीन काढणीसाठी आलेला आहे. आता हे इथले सोयाबीन एक दोन दिवसामध्ये काढणीला येत होतं. आता या सोयाबीनला चक्क आता हे सडणार आहे, मोड फुटणार आहेत, संपूर्ण नुकसान होणार आहे शंभर टक्के.
शासनाकडं काय शेतकरी म्हणून आपली मागणी राहील?
शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत द्यावी ही आमची नम्र विनंती आहे.